शहरात पावसाने आगमन केलं खरं, पण या पावसात रस्त्याकडेला असणारी झाडे आणि झाडांच्या फांद्या पडून काही वेळासाठी वाहतूक अडचणीत आली. कोथरूड येथील डीपी रोडवरील कुमठे टाउनशिप सोसायटीमध्ये उभ्या असणाऱ्या चारचाकीवर झाड कोसळलं. यामुळे बराच वेळ कॉलनीच्या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांची गैरसोय झाली. जवळजवळ एक तासाच्या अथक प्रयत्नाने रस्ता मोकळा करण्यात यश आलं. सोसायटी स्थित असणाऱ्या लोकांच्या मदतीनेच हे झाड हटवण्यात आलं. यासोबतच शहरभरात अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या उन्मळून पडल्याचं निदर्शनास आलं.